आव्याचा आणि माझा सकाळ दळवांडा चाललाय सकाळच्यानं. हो का, मला घाम किती फोडलाय त्यानं.
हा.
आता मला लावायची, आता मला मशानात घालायची. ह्याला ह्याला कवाची काय म्हणते, जा मला भूक लागली, पिशक्याचा पुडा आणून दी, आणून दी, तर मला आणून द्याय ना ह्यो. आणि गव्हा हो का, भवाया कापून आलाय, भवाया कापल्यात.
वय वय वय. माझी लाईफ आहे माझी, मी काय बी जगीन.
लाईफ बघा की त्याची लाईफ किती भारी हाय. बघा के भाव बहिणींनो, बघा के आव्याची लाईफ किती सुंदर हाय. आख्या भोवया कट केल्या के. ए देवा, आता मी कुणाला सांगोय?
त्याच्या बापाला मारले ते.
बघू के, दाखव के भवय, भवय दाखव के.
बघ काय माणसं गोळा होते तसं
ए बाबू, ए हरण, ए सोना, ए मेरी जान, दाखव दाखव हरण, दाखव दाखव का हरणा. हरणाचं तोंड किती चिवळेवाने दिसतंय बघा की. बघू, बघा या बाया, भवय कट कशी केली आहे.
मला मला म्हणते की तू तो मला म्हणते की तू तू आईला मारलं या.
खरंच मी सत्य सत्यमेव जयते बोलते.
मी मारलंय ना,
ह्याच्या असं माझ्यावर बी भांडण करायला लागलाय.
मी मारलंय आईला,
माझा बीपी शुगर वाढायला लागला, तसाच आईचा बी बीपी शुगर वाढला होता भावा बहिणीने.
मी मारलं आईला.
ह्याला मला आहे का ना, तुम्हाला सांगते, मला 5 वारे अक्कलकोटाच्या करायच्या आहे त्या. त्याला म्हणते, अरे चल अक्कलकोटला माझ्या बरं, काय तुझ्या माग असल भूतक्यात असल, कुणी काय केलेलं असलं तर अक्कलकोटला जाऊन तुझं निघल बाबा, चल माझ्या संग, चल माझ्या संग, तर निघता निघा नाही. आता ह्यो आला नाही म्हणून काय मला एकटीला गाड्या गावत्याल का नाही त्या अक्कलकोटाच्या? होय ना?
आणते मारते आणि मला मला चल म्हणते होय.
अरे तुला हाणलं नाही, तुला मारलं नाही, पण तुला लय कुटती तिकडं अक्कलकोटला नेऊन, तर तिथं तुला सोडूनच येते.
मग डोका दुकड गाळा गाळा घेतला होता.
घातलं तर नाही ना.
त्यांची भांडणं सोडाव.
आणि तू आहे ना,
ए, सडे म्हणते माझ्या बापाच्या घरात राहायचं ना आईच्या घरात काय हिला बापाने काय हिला एक जन्माला घातलंय काय?
भांडणं लागली.
दोघाला बी काढते, एक पुरीला खोली आणि एक मला खोली.
काय आम्हाला घातलं नाही बापाने जन्माला.
दोघाला काढा, दोघं भावा भावाला काढा, आम्हाला नका.
तिकडं बाहेर जा. हा लेकरा बाळ लेकरू आहे म्हणून हिला नाही काढायची मी.
हा, दोघं भावा भावाला काढा.
दोघा भावा भावाला काढते.
आपण आपण राहू, मी स्वयंपाक करेन.
आणि ह्यांना वाटतंय की माझे ह्यांच्याशिवाय माझे कामच व्हायचे ना. अरे मला काय जग दुनिया वाढली वय. अरे इंदापुरात जाऊन पहाटेपासून बसना अक्कलकोटच्या गाडीला धरीन मी पाहू.
अहो, 5 मिनिटाला गाडी आहे इंदापुरात.
आलं बघ,
वाट बघत बस गाड्या जाऊन.
अरे वाट बघीन, पण अक्कलकोटचं दर्शनच करून घेईन. ही असली योगी हाय.
इंदापुरात 5 मिनिटाला गाडी आहे. स्टँडला बसल्यावर
तर आज आईचं मानसिक जेवण आहे भावा बहिणींनो.
12 वाजले, 12 कसं जेवण करायचं या. 12 वाजले 12.
आईचं मानसिक जेवण आणि ह्या आव्यानं तमाशा चालवलाय सकाळपासून घरात.
दिवस आपला असतो आजचा.
मला लय मस्ती आले बाबा बहिणींनो सकाळ सकाळ.
आव्याला लय मस्ती आली बघा भावा बहिणींनो, सकाळ सकाळ त्याला लय मस्ती आली या.
कारण की याला म्हणलं होतं मी चावी दे म्हणून कोलपायची भांडा लागली या.
आणि कुलूप ठुकू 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 दगडा घालता, पण ह्याला कुलूप तुटा नाही.
हा मी एवढा आबातला आली दाखवायला.
अरे पण तोडलं शेवट मीच.
हा तर त्यातलं नेम थोडं कुलप
निम्म
कुलूप आता उघड.
बाहेर होत,
बी नव्हतं ना अर्ध बी नव्हतं तुटलं,
त्यातलं नेम कुलप बाहेर निघलं होतं तेव्हा नुकतं दुकड घातलंय.
तोडलं म्या.
दुकड नुसतं असं का लगेच तू निघलं कोण मला काय म्हणते या याला काय जाऊन का फगाडा का फगाडा अगं पाय
अरे म्या म्या तोडलं, म्या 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 तोडलं, म्या तोडलं कुल्लू, मी तोडलं कुल्लू, मी तोडलं कुल्लू, मी तोडलं
बघितलं का? ही जी त्याची किती लोक त्याच्या पुढचं बोलते गोड बोलते, तिथं काम करतं काम करतं बोलते गोड नका बघायची.
कुल्लू कुल्लू, मी तोडलं कुल्लू, मी तोडलं कुल्लू, मी तोडलं कुल्लू, मी तोडलं.
मागायची मला हाणलं त्यानं भाऊ बहिणींनो. मागची तिनं डोक्यात डोकं घातलं डोकं माझ्या डोकं माझं फुटलं बघायचं मध्ये.
भावा बहिणींनो, त्याचं डोकं फुटलंय बघा, किती रक्त येतंय आव्याचं. मी डोक्याचं धवळ वेळलो, दवाखान्यात गेला, केस कापली, भवर कट करून आला भावा बहिणींना आव्या.
मग काय दवाखान्यात गेलो दवाखान्यात त्या दवाखान्यात मागणं बरं होतं माघारी आलो या गप काय
ए देख लाकूड इकडं.
इकडं असं आहे लगेच. बबल्या बाटल्या मिटव, बबल्या बबल्या बाटल्या मिटव.
ए गणबाई मोगरा घराची गाडी पाणी घालती गौराबाई.
सोडा कोणाला यायचं माघार? वय वय माघार सोडवा कोण यायचं तुला सोडवाय?
तुम्ही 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 जाय.
हा ते मागास गेला गावात कुठं
झोपलाय की जाऊन तिकडे देवळात.
ते ह्याला घेऊन कुठं गेला त्या बाईला
ए माझ्या राणीची चावी,
कुठल्या इरशात पाहिला
बाईला घेऊन गेलाय.
ए माझ्या राणीची चावी कुठे आहे?
मला म्हटलं त्यात म्हणलं बघता म्हणलं पाय पाय पाय
सकाळपासनं हो का माझ्या अजून तुम्हाला सांगते, तोंडावर चहा फेकला होता मला पिंकीनं, पण ह्याना आहे ना
मला
कसा भेटला होता?
ते कोण असा फेकला होता माझ्या तोंडावर चहा. पण
ए पोरा
मी कवाची काय त्याला मला आहे का ना भावा बहिणीनं मला अक्कलकोटच्या 5 वाऱ्या करायच्या ते
किती
हे जाणार आहे.
आमचं आम्हाला काम बघू तुझं दुख आम्ही मग डोक्याला वैताग मला.
ए चल निघ. चल हल्ल. लय कामाचा हिरा, नुसतं काम काम करतो आणि ह्याला हप्ता भरायला सुद्धा पैसे कमी पडतात.
हा नाही नाही
माझ्याकडे एवढे एवढे कमी आहेत, मग काय करतो काम ते? पैसा काय करतो?
मला पैसे माझ्याकडे नाही ना मी काय माझ्या कुठनं पैसे भेटलं.
पैसा काय करतो? काय करतो पैसा? दी 2000 माझं माझं 2000 दी, दे लवकर.
हा घे घे घे
चल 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 दी, ठीक आहे.
माझं माझं काढून एकूण जा तुला पैसे भेटतात.
काढ मांद, चल मांद काढ, चल मांद काढ. हो काय कसं बघतोय माझ्याकडे.
जर माझं काढून ये जा एक जा.
बाबू माझा सोनू इलू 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 इलू, ह्यालाच म्हणते डोक्यावर परिणाम झाला.
ए पोरा
खरंच झालं
तर मी गोळ्या खाल्ल्या त्या का ग?
बाबे बाबल्या
नाही त्या खाल्ल्या वाटतं तुम्ही लय येड्यावर करताय.
बाबल्या
मी गोळ्या खाल्ल्या नाही त्या, खरंच नाही त्या खाल्ल्या, खायच्या त्या गोळ्या मला
बाबल्या
आता आई जेवण
लक्षात राहत नाही माझ्या.
ए बाबे
बाबे बाबे बाबे बाबे मला झोपवा झोक्यात टाकू.
गार पडतं माझा आईसारखं, गार नाही पडलं पाहिजे. दाखव ना.
एकदा काय बघू मला ताप आलाय का?
थांब आहे, थांब. ताप नाही, गार पडलंय का बघू दे.
गरम आहे. अहो, का नट लागते का?
गरम आहे ह्याचं. माझ माझ गार पडतं गार.
रडत असता का तुम्ही त्यांचं चान्स घेता वेळ नव्हते जावाय.
छो शू अछू.
कामाचं कड झालं माझ्या मोकळ्या.
कोणी केलं? आम्ही केलं काय तुझ्या कामाचं? हो का असा घाम पितो मला. तुला आहे का घाम? नाही का? नाही. मला किती घाम आलाय. ते असलं चांगलं नाही घाम येणं. आणि मला हे टेन्शन देते ते अजून वरनं.
हा.
कसं काय करायचं?
चाय का चहा? चाय का?
काय नाही चहा बी ह्याला.
काय कुठलं पैसे आहे?
आणि मग काय झालं उपाशी आहे म्हणून? हा की हाताने करून, तो हाताने करून खायचा होता ना.
तुम्ही घरी आहे का चहा करत जावा?
तू गप ग तू कर मध्ये मध्ये बोलतोय.
करून खाणार होता.
मग मला बोलायचं ग बस.
एवढं कसं करते तर गाव?
तारा जल्दी हो गया. 912. बाबे कसं काय बाबे? आया मग
काय
काय चाललंय तुझं? काय नाही.
काय आता तुमचं चालू द्या आधी, आमचं माग, आमचं नंतर.
ती नुसती म्हणते यांचं नेमकं भांडण आहे का मस्करी आहे?
माझा घाम बघ मला किती आलाय. तुला आलाय का घाम? मला घाम बघ किती आलाय.
हा,
अंगार पडतं घामीवर. भावा बहिणीनं माझं अंगार पडतं घामीवर. काय होतं का सांगा बरं मला तुम्ही. होतं काहीतरी होतं.
आम्हाला बी लय येतो घाम,
गार पडतं का तुझं अंग घामीवर?
गारच पडते घामाने, ओलं झाल्यावर गारच पडणार.
नाही. काय काय गरम पडतं
काय बाय,
एक वरा
हो तर.
वरा
आता त्या मंगल मावशीला बीपी वाढली, शुगर वाढली, तिला ऍडमिट केली दवाखान्यात तरी कमी व्हायला 4 दिवस होती.
हा होय. हा होय.
ती खालचं दवाखाना आहे का वाबळेच्या खालचं, काय बाय बराच मोठा दवाखाना आहे, तिकडं होती ती ऍडमिट.
हा हा हा. हम्म हम्म. होय, बरं आहे का आता?
आता काय वा डॉक्टर म्हणला की हाताला मुंग्या येतात ना, त्याचा एक्सरा काढावा लागेल, 10-12 हजार लागले म्हणला हाताला.
हम्म हम्म. होय ना. एकदा दवाखान्यात गेलं की पटीच पडली.
हा, एकदा ना त्याचा
नाद केला तर दवाखान्याचा पुरा.
आम्ही तर असं ना असं की हगवणी लागू काय लागू असं तुला काय करावं?
आम्ही गेलाय 15 दिवसाला 2000 रुपये लागतात आहे मला 15 दिवसालाच. आणि हे आव्या माझ्या डोक्याला अजून टेन्शन देतोय. मेंदूची बाई मी मेंदूच्या गोळ्या खाती, पोरग मला देतोय डोक्याला टेन्शन. काय करा कमी. आणि आला आता भवय कापून बाया.
गेलं.
भवय कापून आला, केस कापून आलाय. कुणाला दाखवायला भवय कापून आहे बाई पोरग. चल जायचं अक्कलकोटला, चल चल.
ऍक्टिंग करा, एक नंबर आहे.
चल अक्कलकोटला जायचं ए बाबा, चल देवाचं दर्शन घ्यायचं जाऊन, सुख समृद्धी भेटेल आपल्या जीवाला तेवढ्याच. ए बाबे तू इथे का ग हरान माझं आहे ना ना माझा कसा हसतोय बाब्या, माझा कसा हसतोय, माझ्याकडे बघू बघू हसतोय माझ्याकडे.